नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. चला आता दिवाळी संपली आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आता आपण अशी मस्त चमचमीत आणि झणझणीत स्पायसी आपण फिश करी बघूया. मागच्या नवरात्रामध्ये मी तुम्हाला मटण करी दाखवली होती, यावेळेस आपण फिश करी बघूया. चला मग आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला अगदी कमीत कमी वेळामध्ये रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. चला तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. तर मी अर्धा किलो फिश घेतली, त्यांना स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतली आणि आपण आता त्याच्यात मीठ आणि हळद आणि वरून अर्धा निंबू पिळून घेऊया आणि हाताने आपण सर्व बाजूंनी उलटपलट करून फिशला लावून देऊ, जेणेकरून छान अशी मॅरिनेट होऊन जाईल. आपण कमीत कमी अर्धा तासासाठी त्यांना मॅरिनेट करायला ठेवून देऊया. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. गॅसवर पॅन ठेवून मी दोन मोठे आकाराचे जाडसर असे कांदे कापून घेतले. तुम्ही लांबसरही कापू शकता, मी या पद्धतीने कापले. त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी पळी तेल घालूया. तेल घातल्याने कांदे अगदी छान झटपट फ्राय होतात. ते आपण मोकळे मोकळे करून घेऊ आणि छान मस्त असा गोल्डन कलर आला की आपण त्यामध्ये आता पंधरा ते वीस मी लसूण पाकळी घेतली आणि एक इंच आल्याचे तुकडे तेही आपण त्यामध्ये घालून देऊ आणि त्यांनाही छान आपण मस्त फ्राय करून घेऊया, जेणेकरून त्याचाही कच्चटपणा जाईल आणि मसाला अगदी आपला छान तयार होईल. त्यामध्ये मी अर्धी वाटी खोबरे किसून घेतलं, तेही आपण त्यामध्येच टाकून देऊया. एका साईडला बाजूला करून आपण खोबरंही भाजून घेऊ. छान असं गोल्डन होतं तोपर्यंत आणि सर्व आपण मिक्स करून घेऊया. कांदे खोबरे छान फ्राय झाले. आता आपण त्यामध्ये मस्त मूठ भरून हिरवीगार कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्याने मसाल्याला अगदी छान चव येते. मी कोथिंबीरच्या काड्याही घातल्या आहे, त्याने अधिक छान अशी मसाल्याला चव येते. गार झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मस्त त्याचं असं बारीकसं आपण वाटण करून घेऊ.
छान मस्त बारीक वाटण वाटलं गेलं. आता गॅसवर आपण कढई ठेवून कढई तापली की त्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. मी कमीत कमी तीन पळी तेल घातलं. तेलाचं प्रमाण थोडं मसाल्याच्या भाजीला जास्त असतं. आता आपण मसाला हळूहळू सर्व मसाला त्यामध्ये टाकून घेतला आणि छान मस्त चमच्याने सर्व बाजूने मिक्स करून घेऊ. तेलामध्ये छान मस्त फ्राय करून घेऊ. मी मसाला करता करता तुम्हाला एक गोष्ट शेअर करते, कारण की लक्ष्मीपूजनला माझे वन के सबस्क्राईब पूर्ण झाले आणि त्याबद्दल माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी अगोदर thank you करते, धन्यवाद करते. त्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा आपण तिखट घालूया, एक चमचा धणा पावडर आणि चिमूटभर हळद आणि एक चमचा फिश करी मसाला घालूया आणि सर्व एकजीव करून घेऊ, मिक्स करून घेऊ. तुम्ही कुठल्या पद्धतीने फिश करी बनवतात हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा, जेणेकरून मला त्यामधून पण टीप कळेल आणि ट्रिक कळेल, तर मीही त्या पद्धतीने बनवून बघेल. छान असं बोलता बोलता मसाला फ्राय झाला. मी गॅसवर अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. गरम पाणी टाकलं. गरम पाणी टाकल्याने फिश करीला छान अशी तरी येते. थोडे थोडे करून पाणी घालायचं. पुन्हा मी त्यामध्ये गरम पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये जोही काही मसाला राहिला होता त्यामध्ये पाणी टाकून आपण तेही त्यामध्ये टाकून देऊया, जेणेकरून आपली भाजी अजून छान थिक बनेल. वन के सबस्क्राईब पूर्ण झाल्याचा मी व्हिडिओ सेलिब्रेशनचा अपलोड केलेला आहे, ते तुम्ही जाऊन Virashmani Kitchenला बघू शकता. त्यामध्ये आपण आता चवीपुरते मीठ घालूया. छान आपल्या रशाला छान तरी सुटली आहे मस्त. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. फिश आपण हे मॅरिनेट करायला ठेवले होते, ते आपण आता रशामध्ये एक एक करून टाकून घेऊ. फिश करी अगदी झटपट तयार होते आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही बनवून बघा माझ्या पद्धतीने, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. आत्ता आपण थोडं दोन ते तीन मिनटासाठी छान असे ओपनच उकळ काढून घेऊ. त्यानंतर झाकण ठेवून आपण अगदी पाच ते सात मिनटासाठी छान असे फिश शिजून घेऊया. झाकण काढल्यानंतर बघा आपली फिश करी किती छान तयार झाली आहे, अगदी मस्त. आता आपली फिश करी अगदी रेडी तयार झाली आहे. तुम्ही भाताबरोबर बी खाऊ शकतात, तांदूळाच्या भाकरीबरोबर बी खाऊ शकतात, नाहीतर चपातीबरोबर बी खाऊ शकतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही फिश करी खाऊ शकतात.
तुम्हाला ही फिश करी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी येणारीही बघत.